क्षणात दादांनी ते नातू आपला नातू त्याच्यात पाहिला. आणि दुसरी गोष्ट दादा, मी स्वतः एक अनुभवलं. आता मागं आपला पालक मेळावा झाला लांडेवाडीला, माझाही कन्या चिरंजीव आपल्या संस्थेत आधीपासून आहे. त्यावेळेस आपण त्यांना सत्कारासाठी तिथं आपण बोलवलं होतं, मी स्वतः घेऊन आलो होतो त्यांना. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तिथे बरंच 8-9 हजार पब्लिक असेल. पहिल्या सुरुवातीलाच दादांनी त्यांचा सत्कार केला, सर्वोच्च स्थान दादांनी त्यांच्या सत्काराला दिलं. पण तिथे कोणत्याही प्रकारे उल्लेख केला गेला नाही की बाबा की यांना शिक्षणासाठी दादांनी अशी मदत केली किंवा काय केली. मला सांगणं एवढंच आहे, नामदार साहेब असतील किंवा दादा असतील, केलेल्या कामांचं कधी कौतुक त्यांनी करवून घेतलं नाही, कधी त्याचा गाजावाजा केला नाही. जे चांगलं आहे ते काम करत राहायचं, चांगलं पेरत राहायचं आणि मतातूनच ते चांगलं उगवणार आहे, त्याची फळं भेटणार आहेत. आणि सांगण्याचं तात्पर्य असं की जे त्यांनी आधीपासून करत राहिले हेच आपण करत राहणार आहे. आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक सांगू इच्छितो की या अशा वेळेस आपल्या सर्वांची जबाबदारी राहणार आहे की कमीत कमी 80% मतदान दादांना लौकीतून झालंच पाहिजे आणि ती होणार आहे असं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शब्द देतो. कारण त्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला आपली प्रगती, निदान एवढं स्वार्थ करायला पाहिजे, आपली प्रगती होण्यासाठी निधीशिवाय प्रगती होत नाही. आणि जेव्हा साहेब आणि दादा एकत्र असतील, आता आपण पाहिलं इतक्यात आता भाजपच्या पण जोडीने इतक्यात आता मागे जो निधी आला तो हायेस्ट निधी झाला, म्हणजे एका वेळेस एवढा प्रचंड निधी येणे. आज देवेंद्र साहेब फडणवीस असतील, आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री असतील, यांच्या सर्वांचा जो निश्चय की कोणत्याही प्रकारे निधीची कमतरता पडून देणं नाही आणि आम्ही निधीलाच मान्यता देतो. शेवटी जो कारभारी असतो तोच निधी देऊ शकतो आणि त्याच्यातूनच आपल्या अडचणी सुटू शकतात. आमचे चुलत चुलते आहेत, आता एक 15 दिवसापूर्वी त्यांचं एक मोठं ऑपरेशन झालं. साहेबांना मी रात्री 12 वाजता शरद बँकेत भेटलो, 15 दिवसापूर्वीची गोष्ट, आणि त्यांच्याकडं पैसे नव्हते हॉस्पिटलचं बिल देण्यासाठी. साहेबांनी अर्जंटमध्ये टावरे साहेबांना सांगितलं, साहेब दादा 2च दिवसात मुख्यमंत्री सहायता निधीमधून 1 लाख रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झाले. यापेक्षा मोठं काय पाहिजे? राजकारणात पैसा नसतो, ते पैसे आम्हाला दिसतात. बिबट्याचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा शशिकांत पडवळ म्हणून आहेत, साहेबांच्या माध्यमातून, नामदार साहेबांच्या माध्यमातून 1.25 लाख रुपये त्यांना रोख भेटलं. कारण जखम एवढी जास्त होती, 2-3 महिने माणूस हमाली करणारा माणूस, आणि त्यांच्याकडे नंतर रिचार्जला सुद्धा पैसे नव्हते, मोबाईल रिचार्जला. साहेबांकडे पाठपुरावा गेला आणि 1.25 लाख रुपये त्यांना रोख भेटले. पण त्या घटनेचं सुद्धा नको त्यांनी ते फोटो टाकून हे केलं की आम्ही हे केलं वगैरे, त्या विषयावर आता मला बोलायचं नाही. तर मी सर्वांच्या वतीने एक सांगू इच्छितो, कमीत कमी 80% मतदान लौकी गावातून होणार, कारण आपण सर्वजण एकत्र आल्यामुळे याच्यात ते मात्र शंका नाही. आणि माझ्या सर्वांच्या लौकिक ग्रामस्थांच्या वतीने सरपंच असतील एकता आणि थोरात, उपसरपंच असतील सौ मंगल विनोद थोरात आणि सर्व सदस्य असतील, सर्वांच्या वतीने मी शब्द देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.